अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज धीराज योगीराज परब्रह्म भक्त प्रतिपालक सेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गजानन महाराजाच्या कृपेनं माझ्या प्रेक्षकांच्या आशीर्वादानं आजचा विषय आहे कुंभमेळा एक शांतीचा सागर. कुंभमेळा आजचं हे जीवन धगधगत्या जीवनामध्ये शांती म्हणजे काय आणि सुख म्हणजे काय हे मानव जीवन जगत असताना दुसऱ्याच्या कल्याणासाठी स्वतः विसरून जात असतो. म्हणून आध्यात्मिक जीवन कुठेतरी आपल्या जीवनामध्ये या आध्यात्मिक जीवनाचा सहभाग व्हावा आणि आपलं जीवन जे सुख समाधान शांतीनं जावं. आपल्याला प्रत्येकाला आशा आहे की बा एक छोटंसं बाळ असतं, त्याचा जन्म होतो, तेव्हापासून त्याच्या जीवनाची सुरुवात होत असते. ते आपलं जीवन जगत असताना बा शिक्षण होतं, शिक्षण घेतं, अभ्यास करतं, बा तेव्हा तरी त्याला शांती भेटा नाही. शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा डबल त्याला नोकरीची अपेक्षा लागते, तिथं पण तो अभ्यास करतो, नोकरीला लागतो, बा पुन्हा डबल शांती भेटा, पण तिथं पण त्याला भेटत नाही. मग शेवटी कुठं सुख आहे तरी कुठं नेमका? पुन्हा बा त्याला वाटतं बा लग्न करा, लग्न पण करतो तो, पण तरी पण लग्न झाल्यानंतर बी शेवटी त्याच्या हातामध्ये नैराश्य येतं, बा मुलं बाळं होईन. आणि असं करता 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 असेच जीवन जगत असताना शेवटी त्याच्या हातामध्ये काय नैराश्य येतं. या आपण तर यार सर्व जीवन बघितलं, शिकलो सवरलो, नोकरी लागलो, पैसा कमवला, मुलं बाळं झालं, तर मग नेमकं आहे तरी कुठं? त्या आशावरती जीवन जगताना शेवटी खतम होऊन जातं हो जीवन, पण त्याच्या हातात काहीही येत नाही. तर मग कारण त्यांना एक गलती केलेली असते, त्यांना आध्यात्मिक जो मार्ग आहे ते सोडलेला असतो. आजचा विषय हाच आहे आपला की कुंभमेळ्याविषयी, ज्या ठिकाणी भगवान विष्णूने अमृताची थेंब ज्या ठिकाणी पडले होते, प्रयागराज, हरिद्वार, नाशिक, उज्जैन ह्या चार ठिकाणी अमृताचे थेंब आलेले होते आणि या ठिकाणी कुंभमेळा जो भरतो तो. आजच्या घडीला जर म्हटलं कधी तर कुंभमेळा हा एक आपल्या देशानं जगाच्या कान्याकोपऱ्यापर्यंत सर्वात मोठा धार्मिक समूह म्हणून एक उदयास आलेला आहे. ज्यावेळेस आज बघितो की तिथं कुंभमेळ्याच्या ठिकाणी विदेशातले लोक येऊन भारताचं स्तुती करताना त्यावेळेस मन आनंदून जात असतो. त्यावेळेस म्हणता की इंडिया हे काय शांतीचं प्रतीक आहे. जी ठिकाणी जे ज्यावेळेस ते म्हणतात परदेशी नागरिक की बा ह्या इथं आलेल्यानंतर मनाला शांतता भेटली, जे की जगामध्ये दुसऱ्या ठिकाणी, त्यावेळेस वाटतं की आपल्या देशाचं नाव खरंच खूप महान आहे आपण की या भारतासारख्या देशामध्ये आपण जन्माला आलेलो आहे. तर मग अशा वेळेस हे जे कुंभमेळा असतो हा तेरा आखाड्या म्हणून मिळालेला असतो. या ठिकाणी तपस्वी येतात, साधू येतात, साधू येतात, जे काही वर्षापासून आपली तपस्या करत राहत असतात. आणि काही लोकांनी तर आपलं ग्रस्त जीवन त्यागून त्यांनी आपले आध्यात्मिक जीवन आहे ते स्वीकारलं. याच्यामध्ये जे शंभर पुरस्कार, शंभर राष्ट्रपतीला पुरस्कार भेटलेली शंभर महिलांपैकी एक महिला म्हणजे इर्षिजा तनेजा हिनं ही पण एक साध्वी बनलेली. ती मिस वर्ल्ड टुरिझमची दोन हजार सतरा हा किताब तिला भेटला होता. ती एक अभिनेत्री होती. पुन्हा जी दुसरी अभिनेत्री झाली नीता मेहता, ही पण एक साध्वी भे मिळाली. आणि एक सेलिब्रेशन आणि मॉडेलिंग असणारी हर्षा रिचा ही व्यक्ती, ह्या ज्या व्यक्ती, ह्या ज्या लेडीजचे नावं घेतलेले आहे मी, तर याने आपलं ग्रस्त जीवन त्यागून सिद्ध साधू आध्यात्मिक जीवन जीवन मिळवलं. तर नेमकं हा आहे तरी काय, आता ह्या वर्षीचा जे दोन हजार पंचवीसचा जे कुंभमेळा आहे, गंगा, यमुना, सरस्वती यांच्या संगमावरती हा बसलेला आहे. आणि आत्म्याची गहराई समजून घेणं आणि शुद्धीकरण म्हणजेच आत्म्याची शांती करणं होय, आनंद आणि जीवनामध्ये सुख प्राप्त करण्यात होय. है ना. कुंभमेळा आपल्याला याद देतो की सर्वांचं भौतिक नसून येते आत्म्याची यात्रा आणि आत्म्याची शुद्धता करण्यासाठी एकमेव ठिकाण म्हणजे आपलं प्रयागराज कुंभमेळा आहे. आता आत्म्याची मूळ विशेषता काय काय असते? आत्म्याची मूळ विशेषता त्याची पवित्रता असते, शांती, सुख, प्रेम, ज्ञान, शक्ती आणि आनंद. पण शरीराच्या या पहिचानामुळे आपला अहंकार, क्रोध आणि लोभ ह्या यांचा जन्म घेतलेला आहे. आपल्याला आपल्या ज्या आध्यात्मिकेची जी कमजोरी निर्माण झालेली आहे, म्हणून आत्म्याचं शुद्ध करणं गरजेचं आहे. आणि शास्त्र सांगते की भगवंतानं अशा पद्धतीनुसार आपलं शास्त्र निर्माण केलेलं आहे आणि या शास्त्र नियोजन करून आपलं ध्यान आणि प्रार्थना करून यांच्या आधारावर आपण आत्मा पवित्र करू शकतो. ह्या या कुंभमेळ्यामुळे आपल्याला काही संदेश भेटतो ते की सामायिक ऊर्जा, आध्यात्मिक जीवन, एकता आणि संध्या संयुक्ता. कुंभमेळ्यामुळे भारताची जगात एक नवी ओळख झालेली, हा विषय पण बदललेला आहे. त्याचप्रमाणे ह्या पिढीला नवीन एक मानवाचा एक संदेश भेटू लागलो आहे की अद्वितीय क्षमता कुंभमेळा म्हणजे उपलब्धती, एकता, समन्वय आणि प्रत्येकता आहे. जेव्हा आपण विचार करतो की पर्यावरण संरक्षणाचा मुद्दा ज्यावेळेस येतो तर आधुनिक धर्म बनला म्हणजे कुंभमेळ्यामुळे जर लाखो लोक एका ठिकाणी करोडोंना एकवटा होऊ शकतो, तर आपल्या या पर्यावरणा पर्यावरणाच्या संरक्षणासाठी सुद्धा लाखो लोक, कोटीनं लोक आपलं कर्तव्य आहे की या पर्यावरणाचं संरक्षण करणं. त्याचप्रमाणे आता ह्या कुंभमेळ्याच्या ठिकाणी जे तिथले प्रशासन आहे, जे सेवाकारी आहे, सरकारी अधिकारी असो, स्वयंसेवक असो, सुरक्षाकर्मी, सफाईकर्मी, आपल्या सर्वच आपापल्या वतीनं आणि माझ्या वतीनं तसेच माझ्या प्रेक्षकांच्या वतीनं ह्या लोकांचे मी धन्यवाद मानतो. त्यांनी जे नियोजन शिस्त पद्धतीनं जे केलेलं आहे कुंभमेळ्याच्या ठिकाणी, कारण ज्यावेळेस विदेशी नागरिक त्या तिथे ठिकाणी भेट देतात त्यावेळेस ज्यावेळेस ते आपल्या त्या देशाचं गुणगान गातात, त्यावेळेस खूप अशी छाती भरभरून आल्यासारखे वाटतात. आणि सर्वांना माझी विनंती आहे की बा एक वेळेस सर्वांनी आपल्या कुंभमेळ्याला जाऊन एक वेळेस, कारण हा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर हा अर्ध कुंभमेळा लागलेला आहे. आणि भविष्यात ज्यावेळेस तो एकशे चौवेचाळीस वर्षानंतर लागेल का नाही, हे आपण तोपर्यंत जिवंत राहू का नाही याची काही गॅरंटी नाही. आणि हे करत असताना आपल्या पर्यावरणाचे संरक्षण करणं हे आपल्या प्रत्येक भारतीय नागरिकांचं कर्तव्य आहे. स्वच्छता ठेवणं, साफसफाई ठेवणं, जंगलाचे संरक्षण करणं. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.